नमस्कार मी संजय तांदळे केरळ ऑर्गेनिकच्या मार्गदर्शनातून हा कपाशीचा प्लॉट आपल्या या शेतकरी मित्रांनी त्याचे काय फायदे झाले किंवा काय रिझल्ट घेतले आपण समजून घेऊया सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा नमस्कार केशव सीताराम बेडसे मुक्कामबळगाव पोस्टक आणि तालुका साखरे जिल्हा धुळे बॉस हे प्रॉडक्ट वापरल्यामुळे कपाशीची उंची कंपनीट सहा फूट आहे सहा फूट कैरी जवळजवळ शंभर तर ऐंशी नव्वद शंभरच्या आसपास कैरीची संख्या आहे आणि एक फूट अंतरावर कपाशीची लागवड केलेली आहे आणि रुंदीला सहा फूट अंतर आहे ती एकमेकाला भिडत आहे आज आपल्याला समोरच रिझल्ट दिसतोय रोगराई मध्ये काय बदल झाला का? रोगराई मध्ये आता जवळजवळ बावीस तेवीस म्हणजे पंचवीस दिवस पाऊस चालला पण कैरीची गळ झाली नाही फुल गळ झालं नाही काही नाही काहीच नाही त्याच्यानंतर पानांमध्ये जे ताकद आल्यामुळे पानांमध्ये ताकद एकदम म्हणजे टोरेस पान आहे बघून घ्या तुम्ही पान बघा एकदम फ्रेश पान आहे काळोठी आम्ही पारंपरिक पद्धतीने जमिनीमध्ये काय बदल झाला पाहू शकतो का वरतीच आहेत वरतीच पांढऱ्यामुळे आपण भरपूर आहेत पांढऱ्यामुळे जमीन तयार झाली तुम्ही समाधानी का हो समाधानी म्हणजे समाधान आजपर्यंत असं कपाशीच पीक आलेलं नव्हतं आम्ही पारंपरिक पद्धतीने तीन चार फुटावर कपाशी लावायचो चौफुलीवर मग ती कोळपायचो या वर्षी काय नाही काही नाही फक्त केली आहे आणि आपलं जे राजूभाऊने जे बॉस दिलं ते वापरलेलं आहे म्हणजे राजूभाऊनला तुम्ही काय सांगाल काय नाही मी त्यांचे आभार मानतो उलट मला रिझल्ट जे त्यांनी मार्गदर्शन केलं त्यामुळे तुम्ही समाधानी तुमच्या आणखी आभारी आहे आभार मानतो त्यांचे तुमच्या उत्पन्नामध्ये नक्कीच वाढ होईल शंभर टक्के नाही एकशे एक टक्के रिझल्ट धन्यवाद